मी 36 वर्षाची आहे. माझ्या लग्नाला 10 वर्ष झाली आहेत. मला 2 मुली आहेत. पण मला आजकाल सेक्स करायची फार इच्छा होते. असं नाही की आम्ही करत नाही, पण संतोष मिळत नाही. आपण सेक्स केला आहे असं वाटतच नाही. मी आजकाल नवरा सोडून प्रत्येक पुरुषाकडे आकर्षित होत आहे. समजत नाही की काय करू ते. भीती वाटते की आपण काही चुकीचं करतोय. चिडचिड खूप होते. Please help me. It is very courageous की तुम्ही तुमच्या सेक्शुअल डिझायर्सला ओळखून त्यांना ॲड्रेस करत आहात. तुम्ही तुमच्या डिझायर्सला घेऊन प्रामाणिक आहात आणि मुख्य म्हणजे तुम्हाला तुमच्या लग्नाच्या चौकटीचा पण भान आहे. Now answering your question, तुमचं म्हणणं आहे की तुम्हाला संतोष मिळत नाही. That means you are not experience pleasure or orgasm. Now medically speaking, penetrative orgasm 100पैकी 90% स्त्रियांना मिळतच नाही. It is time to explore non penetrative form of orgasm, कारण क्लिटरसला स्टिम्युलेशन हे फ्रिक्शन, लुब्रिकेशन, टच, फिंगरिंग, टॉईजनी मिळतं. That too minimum 20 minutes लागतं for arousal. So it's time to explore your pleasure. Do save and share the reel for future.